श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा एका टॉपिकबद्दल सांगणार आहे ज्यामुळे तुमच्यात खूप काही बदल घडून येतील आणि तुमच्यापासून दूर कोणी जाणार नाही. लोक तुम्हाला खूप ताकदवर आणि बुद्धिमान समजतील आणि तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल. जे लोक तुमच्यावर जळतात तर ते अजून जास्त जळतील आणि तुमचा स्वभाव असा होईल की जे लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील, जवळ असतील, ते तुमच्यापासून कधीच दूर होण्याचा आणि धोका देण्याचा विचारसुद्धा करणार नाही. आज मी तुम्हाला असे 3 स्किल, 3 स्टेप्स, 3 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्यात आहेत आणि आपल्या सगळ्यामध्ये असतात, पण त्याचा वापर कसा करायचा हे आपल्याला माहीत नाही. नंबर 1, स्माइली ही तुमच्यावर खूप प्रभाव टाकत असते. जर तुमच्या चेहऱ्यावर स्माइली असेल, हसू असेल, तर लोक तुमची स्माईल पाहून तुमच्यावर जळतात आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू आलं पाहिजे. तुम्ही हरलेली जरी असाल, पण जर तुम्ही एक स्माईल दिली तर ते लोक तुमची स्माईल पाहून अजून जास्त जळतात. लोकांचं कामच आहे जळणं आणि आपलं काम आहे खुश राहणं. तुम्ही खुश राहा बरं. लोक लगेच विचारतात, एवढा खुश का आहेस? लोकांची मानसिकता तशीच असते. कुणाचं चांगलं होत असेल तर त्यात अडथळा निर्माण करतात. मग करू द्या त्यांना त्यांचं काम, आपण मात्र स्माइली द्यायचं म्हणजे ते अजून जळतात. आणि त्यासाठी तुम्हाला रोज निरोगी राहावं लागेल, तुम्हाला चांगलं राहावं लागेल. मग जेव्हाही तुम्ही स्माइली कराल तेव्हा जळणारे बरोबर जळतील आणि तुम्हाला सपोर्ट करतील, तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाहीत. आणि स्माइली केल्याने आपला नेहमी फ्रेश फील होईल. त्यामुळे आपले मन नेहमी चांगले विचार करते. त्यासाठी तुम्ही रोज एक स्माइली करा. नंबर 2, फालतू बोलू नका. दुनियाचा एक रूल आहे, तुम्ही लोकांना जेवढे रिस्पेक्ट देता तेवढेच ते तुम्हाला देतात. आपण आपल्या बोलण्याने सगळं जग जिंकू, पण फालतू बोलल्याने आपण फालतूच बनू. म्हणजे तुम्ही बोला, पण मी किती त्याला काही लिमिट असते. लोकांना तेवढंच सांगा जेवढी सांगायची गरज असते. आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करतात. तुम्हाला तर एक गोष्ट माहीतच असेल की तुम्ही लोकांना जेवढी व्हॅल्यू देता, रिस्पेक्ट देता, तेवढेच ते लोक तुम्हाला पण देतात. त्यासाठी आपलं फालतू बोलणं बंद करा, कारण आपल्या फालतू बोलण्यात आपली व्हॅल्यू कमी होते. नेहमी आपल्या बोलण्यावर विश्वास ठेवा आणि तितकंच बोला जेवढे कामाचे आहे.
नंबर 3 आहे ॲटिट्यूड. मैत्रिणींनो, व्हिडिओ एवढा बघितलाच आहे मग शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, ॲटिट्यूडबद्दल बरेच लोक मला विचारतात की आपला ॲटिट्यूड म्हणजे स्वभाव हा कसा पाहिजे, ज्याने आपल्या ॲटिट्यूडमुळे आपला चांगला प्रभाव पडेल, आपली चांगली ओळख निर्माण होईल, लोक चार चौघात आपल्या चांगली इज्जत देतील आणि आपले मित्र, नातेवाईक, घरचे आणि बाकीचे लोक आपल्याला कधीच कधी कमी समजणार नाहीत. तर त्यासाठी नीट ऐका. माझ्या व्हिडिओ बनवण्याचा हाच एक मेन उद्देश आहे. आपला स्वभाव म्हणजे ज्याला आपण ॲटिट्यूड म्हणतो तो असा पाहिजे की लोक आपल्याला कधीच कमी आणि कमजोर समजणार नाही. त्यासाठी तुमची थिंकिंग पॉझिटिव्ह झाली पाहिजे. नेहमी आपल्या विचारांनी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा पण तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलता तेव्हा पूर्ण पॉझिटिव्ह बोला आणि बघा ती व्यक्ती आपोआप आपल्या बाजूने बोलायला सुरुवात करते. जेव्हा पण तुम्हाला राग येतो तेव्हा शांत व्हा आणि तोच निर्णय घ्या जो आपल्या कामासाठी आणि आपल्या स्वप्नासाठी योग्य आहे. नेहमी पॉझिटिव्ह आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. जर तुम्ही कुठे फिरायला गेलात आणि तिथे गेल्यावर तुमची चिखलातून जावं लागेल आणि तुमचा पाय अचानक घसरला आणि तुम्ही चिखलात पडलात तर तुम्ही तिथेच पडून राहता का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. नाही ना, तुम्ही उठता आणि आपल्या मार्गाने चालायला लागता. मग हेच होतं आपल्यासोबत. आणि लोकांचं तर कामच आहे तुम्हाला पाय खेचून मागे पाडणं, पण तुमचं आहे उठून पुढे जाणं. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की इतरांना शेअर करा. जो व्हिडिओ पाहून तुमच्यासारख्या एखाद्याची लाईफ बदलू शकते, म्हणून माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.